आपल्या जीवनात खूप अडचणी आहेत अशा तक्रारी आपण वारंवार करतो, परंतु या रिक्षावाल्याने जे इथं कृत्य केलेलं आहे ते पाहून तुमच्या डोळ्यात पाणी येईल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती एका रिक्षा चालकाचा व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुमच्या डोळ्यात नक्कीच पाणी येईल. इथं तुम्ही बघू शकता की चक्क त्या रिक्षावाल्याचा पाय फ्रॅक्चर झालेला असतो आणि तरीसुद्धा तो रिक्षा चालवत आहे. पोटासाठी माणसाला काय करावं लागतं अशा अनेक नेटकऱ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. अक्षरशः त्याचा पाय रिक्षाच्या आरशाला बांधलेला आहे. तुम्ही बघू शकता की त्याचा पाय फ्रॅक्चर झाल्यानंतर सुद्धा तो रिक्षा चालवत आहे. एखाद्या व्यक्तीचा पाय फ्रॅक्चर झाल्यानंतर कमीत कमी त्याला महिनाभर तरी विश्रांती घ्यावी लागते, परंतु रिक्षावाल्याला पोटासाठी हे सर्व करावं लागत आहे. हा भावनिक करणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे.